धनी मलाही, धनी मलाही, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. इथे नांदतो श्रीहरी, हिला दाखवा पंढरी. इथे नांदतो श्रीहरी, हिला दाखवा पंढरी.
पंढरीनाथ भगवान की ज्या भक्त पुंडलिकाच्या भेटीकरिता माझ्या पांडुरंगाला विटेवर उभं राहावं लागलं, एवढं मोठं माता पित्याच्या प्रदक्षिणेचं पुण्य असेल म्हणून माता पित्याला जो नेहमी प्रणाम करतोय, माता पित्याचा आदर्श त्या ठिकाणी आज्ञेचं पालन करतोय, तो मात्र या जगामध्ये तरल्याशिवाय राहणार नाही.
जय हो.
म्हणून या जगतात सर्वश्रेष्ठ सेवा जर कोणाची असेल तर ती मात्र माता पित्याची आहे. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. आपल्या जीवनामधलं परमपुण्याची प्राप्ती करून घ्यायची असेल तर मात्र आई वडिलाची सेवा जरूर करा. गणपती बाप्पांनी आदर्श दिला आम्हाला, गणपती बाप्पांनी आम्हाला संदेश दिला की ज्या वेळेला गणपती बाप्पा प्रदक्षिणा करतात आणि ते त्या ठिकाणी केलेली प्रदक्षिणा झालेलं पृथ्वीला प्रदक्षिणा केल्याचं पुण्य हे त्या ठिकाणी भोलेनाथाला आईसाहेब पार्वती मातेला मान्य करावं लागलं. आणि कार्तिक बाबा ज्या वेळेला तिकडून प्रदक्षिणा करून येत आहेत त्यावेळेला मात्र कार्तिकजीला म्हणतायत की अरे, पृथ्वीला प्रदक्षिणा करण्याचं त्या ठिकाणी पूर्ण पुण्य गणपतीने प्राप्त केलं आहे. म्हणून या गणपती बाप्पाचा विवाह त्या ठिकाणी होतो आहे. आणि या गणपती बाप्पाचा विवाह विश्वरूपा नावाचे त्या ठिकाणी एक जीव आहेत, त्यांच्या त्या ठिकाणी दोन मुली आहे, एकीचं नाव सिद्धी आहे, एकीचं नाव बुद्धी आहे. अशा दोघीशी त्या ठिकाणी आज एका दमाने भगवान गणपती बाप्पाचा विवाह सोहळा संपन्न होतोय. चला मग आपल्यामध्ये या ठिकाणी भगवान भोले बाबा आणि आईसाहेब पार्वती माता या ठिकाणी विराजित आहे आणि भगवान भोलेनाथाच्या समचरणी गणपती बाप्पा येत आहेत आणि गणपती बाप्पा आपल्या सिद्धी आणि बुद्धीच्या समवेत इथे प्रगट झालेला आहे. गणपती बाप्पाचा विवाह सोहळा साजरा होत आहे. 1-2 मिनिटं गणपती बाप्पाचं स्तवन करू आणि लगेच मंगलाष्टकाचा सुद्धा या ठिकाणी जयघोष होईल.
गणनायकाय गणदेवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गणेशाय बालचंद्राय श्री गणेशाय धीमहि। एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि। गजेशानाय बालचंद्राय श्री गणेशाय धीमहि। गानचतुराय गानपानाय गानापरात्मने। गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे। गुरुपूजिताय गुरुदेवताय गुरुपूजसाहिने। गुरुविक्रमाय गुह्यप्रभावाय गुह्ये गुणगुरवे। गुरु गुरुदैत्यक्षेत्रे गुरुधर्म सदाराध्याय। गुरुपुत्र परित्राती गुरुपाखण्डखण्डकाय। गीतसाराय गीततत्त्वाय गीतगोत्राय धीमहि। गीतगुल्फाय गन्धमत्ताय भोजप्रदाय धीमहि। गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि। एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि। गजेशानाय बालचंद्राय श्री गणेशाय धीमहि। एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि। गजेशानाय बालचंद्राय श्री गणेशाय धीमहि।
गणपती बाप्पा मोरया! मूर्ती. आणि आता रिद्धी सिद्धी सहित, या रिद्धी बुद्धी सहित इथे गणपती बाप्पा आपल्यामध्ये विराजित आहे. पार्वती माता, भोले बाबा सुद्धा विराजित आहे. आणि भोले बाबाने सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला ग्रीन सिग्नल दिलाय. भगवान भोले बाबा, भोले बाबा,
भोले बाबा,
भोले बाबा, ओ मेरे भोले बाबा. गणपतीचं लग्न लावायचं ना? हा, गणपतीचं लग्न लावायचं म्हणते. चला, रिद्धी बुद्धी सहित गणपती बाप्पाचा विवाह सोहळा. अंतरपाट पकडा ब्राह्मण देवता. दशग्रंथी ब्राह्मण येथे उपस्थित आहेत. तांबेकर महाराज दशग्रंथी, सरडे महाराज या सगळे.